एबीपी न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ उमेदवारांचं भवितव्य नंतर पहिलं मतदाराचा अधिकार मी जे म्हटलं ना की संविधान म्हणते मतदान करा निवडणूक आयोग म्हणते करूनच दाखवा असा प्रकार आहे म्हणजे हा संविधान विरोधी निवडणूक आयोग आहे त्याच्यामुळे आयुक्तांवरती तर कारवाई झालीच पाहिजे आणि त्यांचा त्यांचा संपूर्ण स्टाफ हा रोज काय करतो ह्याचा आता छडा लावावं लागेल त्याने बसल्या जागी पगार खात आहे त्यांच्या कार्यालयात आता राजकीय पक्षांचे प्रतिनिधी नाही तर आम्हाला ठेवावे लागतील आणि तुमचा रोजचा लेखानुलाहाल जनते पुढे आणावं लागेल आज काय केलं नुसते बसतायत काय करतायत एवढ्या वर्षानंतर सुद्धा एवढे दिवस होऊन सुद्धा तुमच्यासोबत आली नोंदणी नाही होत का जी कोर्ट वगैरे आजचं काय करायचं कारण हा प्रश्न त्याला काय माहितीये की पुढे काय कोर्टात जा कोर्टात गेले की चार पाच वर्ष चालू आहे आपलं साहेब राज्य निवडणूक आयोगावर कारवाई करायची बीएमसी आयुक्तांवर मुंबई ते मी पूर्ण आयोग म्हणतोय जर याच्यात आयुक्तांची जबाबदारी असेल तर आयुक्त झोपेच झोप करते साहेब स्वतः जाते शाही जाते मी पण आता पुसून पाहणारे शाही पण एक आहे मी काय दुबार मतदान एक तर माझं कुठे नाव नाहीये त्याच्यामुळे दुबार मतदान करायला मतदान करायला जात नाही हा प्रश्न गंभीर आहे तो गांभीर्याने घेतून येतात शाही आणि हे एवढं जर दर का ढणढणीत सत्य बोटावरची शाही जाते हे सत्य देवेंद्र फडणवीस आणि आयुक्त किंवा निवडणूक आयोग नाकारत असेल म्हणजे ह्यांची मिली आहे ठीक आहे चला तरी सुद्धा मी सुद्धा